नमस्कार माझ्या सर्व अंगणवाडी सेविका ताई व मदतनीस ताईंना उत्तुंग भरारी या चॅनलवर प्रोत्साहन भत्ता या नवीन माहितीसह सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर कायम उपयुक्त माहिती व महत्त्वाची माहिती देण्याचा माझा मुख्य उद्देश असतो. तर चॅनलवर नवीन असणारे सर्व ताईंनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे या चॅनलवरती अंगणवाडी संदर्भातले सर्व अपडेट्स, सर्व नवीन माहिती, नवीन शासन निर्णय जी आर, तसेच पोषण ट्रॅकरवरील सर्व माहिती, प्रशिक्षण, तसेच सरळ सेवा जाहिरातीबाबतीतले सर्व अपडेट्स, सर्व माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून खरी माहिती देण्याचं मिळत असते. तर सबस्क्राईब करून घ्या आणि पाहूया पुढे या व्हिडिओमध्ये माहिती काय आहे ते. तर तुम्ही इथे पाहू शकता पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस हा कालचा दिनांक आहे, कालचाच नवीन जी आर आहे, त्या संदर्भातली व्हिडिओ आहे. तुम्हाला व्हिडिओ पाहून समजला असेल की या चॅनलवरती कायम खरी अपडेट्स आणि योग्य माहिती दिला जातो. तर चॅनलवर नवीन असणारे सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि या व्हिडिओच्या या चॅनलवरती बरेच पाठीमागील आणखीन बरेच व्हिडिओ आहे बरेच व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्येही नवीन शासन निर्णय जी आरचेच व्हिडिओ आहेत भरपूर, तेही तुम्ही पाहून घ्या. तर वाचूया पुढे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पीय केलेला निधी वितरित करण्याबाबत याबाबतचा हा जी आर आहे. तर महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक ए बावीस दोन हजार पंचवीस तुम्ही पाहू शकता. इथे दिनांक आहे, परत संदर्भ पाहून घ्या, महिला व बाल विकास विभाग. परत इथे शासन निर्णय पाहूया. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित केल्या कालावधी निधी प्राप्त होत नसल्याने अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविकांचे मानधन निय नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठक बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पीय अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
तर दोन नंबरचं पाहूया. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे जुलै माहे जुलै दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण रुपये दोनशे त्रेपन्न पॉईंट एकतीस कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता किती निधी आहे, तर एकूण रुपये दोनशे त्रेपन्न पॉईंट एकतीस कोटी एवढा निधी आहे. तर इथे रखाना दिलेले आहेत, एकूण चार रखाने आहेत. तुम्ही याचे स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. एक नंबर रखाना आहे लेखाशीर्ष संगणक सांकेतिक उद्दिष्ट, तसे दोन नंबरला आहे विद्यमान तरतूद दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस, तीन नंबरला आहे यापूर्वी वितरित निधी, चार नंबरला आहे या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी. तर हे तुम्ही पूर्णपणे स्क्रीनशॉट काढून घ्या. तर पुढे पाहूया. तीन नंबरला आहे आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. तसेच केंद्र हिश्श्याची निधी प्राप्त करून घेण्याच्या अनुषंगाने केंद्र शासनाकडे पाठपुरावा पाठपुरावा करावा. तर चार नंबरला आहे सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक इथं दोनशे तेवीस का एक हजार चारशे बहात्तर दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे पाच व्याज सहा दिनांक दो सात सात दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे आपण माहिती पाहिलेली आहोत. तर सर्वांनी कमेंट करून नक्कीच सांगा माहिती कशी वाटली, आणखीन कुठल्या माहि नवीन माहिती संदर्भात तुम्हाला माहिती हवी आहे ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या एका लाईकनी, तुमच्या सर्वांच्या सर्व लाईकनी मला उत्साह येतो की अशाच महत्त्वाच्या माहिती संदर्भातले व्हिडिओ बनवण्यास उत्साह येतो. तर माझ्या उत्साहासाठी तुमचा लाईक असणं फार गरजेचं आहे. तर सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.